नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला अनाथ आश्रमातील मुलांसाठी आरोग्य तपासणी शिबिर दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी म्हणजेच आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला ठाणे जिल्ह्यातील म्हसकळ या ठिकाणी असलेल्या जीवन संवर्धन या अनाथ आश्रमात जनता प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या एन जी ओ मार्फत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर संपन्न झालंय. तेथील मुलांकरिता आरोग्य तपासणी व औषध उपचार अशा मेडिकल कॅम्पचे आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मुलांचे आरोग्य तपासणी करून त्यांना मोफत वैद्यकीय मदत व औषध उपचार करण्यात आलाय. आजची मुले हे उद्याच्या राष्ट्राचे भविष्य आहे हे जाणूनच गतवर्षीप्रमाणेच याही वर्षीही जीवन संवर्धन अनाथ आश्रमातील मुलांची आरोग्य तपासणी होऊन त्यांना योग्य औषध उपचार मिळावा यासाठी जनता प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या एन जी ओ मार्फत विनामूल्य सेवा पुरवण्यात आली. या प्रसंगी जनता प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्रभाकर ताम्हणकर, महिला अध्यक्ष ललिता मोरे, आरोग्य शिबिराची जबाबदारी घेणारे जनता प्रतिष्ठानचे सचिव राम चव्हाण आणि डॉक्टर शोभा पाटील, त्यांच्यासोबत स्नेहा अय्यर, तसेच शिबिराचा कार्यभार सांभाळणारे रोहित महाले, सर्व मुलांना हसत खेळवत आनंदमयी वातावरण निर्मिती करणारे गणेश टिक्कम इत्यादी सर्व मान्यवर उपस्थित होते. या आश्रमातील मुलांचे आरोग्य अबाधित राहावे यासाठी विविध प्रकारच्या सेवा पुरवण्यासाठी आश्रमाचे विश्वस्त नंदन कुलकर्णी, श्रीपाद कुलकर्णी आणि त्यांचे सर्व सहकारी यांनीही विशेष मेहनत घेत आरोग्य शिबिर संपन्न करण्यास मोलाचे सहकार्य केले. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी ललिता मोरे, म्हसकळ, टिटवाळा, ठाणे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.